एका महिलेवर पडीक इमारतीमध्ये नेऊन सामूहिक बलात्कार करण्यात आलाय.
बिहार के मुजफ्फरपुर में बालिका गृह जैसा कांड एक बार फिर से सामने आया है।
Why do women suffer intimate partner violence? Educated women, professionally qualified women, women from middle and upper middle class families. Why do women suffer intimate partner violence?
ग्रामीण असो वा शहरी, नोकरी करणारी असो, सुशिक्षित असो वा अशिक्षित असो, महिलांना वेगवेगळ्या प्रकारच्या अत्याचारांना घरात, घराबाहेर, कामाच्या ठिकाणी कधी ना कधी सामोरं जावं लागतं. पण या सगळ्यांच्या समोर प्रश्न असतो की याला वाचा फोडायची कुठे, कुठे त्यांना योग्य न्याय मिळेल? या सगळ्याचं केंद्र सरकारने एक शोधलेलं उत्तर म्हणजे सखी one stop centre.
Sakhi one stop centre ही जी केंद्र सरकारची स्कीम आहे ही तुमच्यासाठी महिलांसाठी एक खूप महत्त्वपूर्ण योजना आहे.
पूर्णपणे केंद्र शासनाची संकल्पना आहे किंवा प्रोजेक्ट आहे, जी की दोन हजार पंधरापासून पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये ही स्कीम राबवली जाते. सगळीकडचे सेंटर हे चोवीस तास महिलांसाठी खुले असतात. महिला कधीही येऊन तिथं शेल्टर घेऊ शकते आणि तिला जी आवश्यक माहिती, मदत हवी आहे ती एनी टाईम ती येऊन तिथं घेऊ शकते.
आणि मग जेव्हा अशी एखादी महत्त्वाची योजना आहे की जिथे तुम्ही सरकारच्या एका एका महत्त्व महत्त्वाच्या प्रोजेक्ट थ्रू एकाच ठिकाणी महिलांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा देऊ शकता की तिला परत परत त्या त्या ट्रॉमात जाण्याची गरज नाही आहे की आज कुठेतरी जाऊन वकील शोधा, उद्या कुठेतरी जाऊन डॉक्टर शोधा, हे सगळं न करता एका ठिकाणी जर आपण तिला हे सगळ्या काही लीगल फॅसिलिटीज किंवा ओव्हरऑल सगळ्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड करत शकत असू तर ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे असं मला हे सगळ्यांचं ओव्हरऑल हे वाचल्यानंतर जाणवलं.
सखी वन स्टॉप सेंटरमध्ये सर्वच ठिकाणी महिलेला सहा प्रकारच्या सेवा आपण पुरवल्या जातो किंवा मदत केली जाते. त्याच्यामध्ये पहिलं आहे काउन्सिलिंग दिलं जातं, समुपदेशन दिलं जातं. त्याच्यानंतर आपण तिला निवारा दिला जातो. त्याच्यानंतर आपण तिला कायदेशीर मार्गदर्शन आणि कायदेशीर सल्ला दिला जातो. त्याच्यानंतर आपण तिला वैद्यकीय सेवा पुरवल्या जातात आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, समजा त्या महिलेला पॉसिबल नसेल सेंटरमध्ये येणं तर आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुद्धा तिला मदत करू शकतो. पोलीस मदत पण आपण त्यांना मिळवून देतो.
इथे ज्या सगळ्या काही सहा सुविधा आपण महिलांना देतो ह्या पूर्णपणे निःशुल्क असतात. त्यांच्याकडे अगदी कसल्याच प्रकारे कुठल्याच स्वरूपात पैसे आकारले जात नाहीत.
सेंटरवरती आल्यानंतर सगळ्यात पहिला तर ॲज अ केंद्र प्रशासक म्हणून मी तिचं पूर्णपणे ऐकून घेतो की तिचं कशाबद्दल आलेली, काय प्रॉब्लेम आहे, तिला काय मदत हवी, हे मी सगळं ऐकून घेतो. आणि त्याच्यानंतर ती केस मी पुढं केस वर्करकड पुल पुढचं डॉक्युमेंटेशन करण्यासाठी केस वर्करकड ती केस मी रेफर करते.
जेव्हा पहिल्यांदा केस जेव्हा इथे येते तेव्हा सगळ्यात पहिले आपण केस रजिस्टर करून घेतो. जसं की ही फॉर्म आहे, एक फॉर्म आपला गव्हर्नमेंटच्या डॉक्युमेंटरीनुसार आहे, ते फॉर्म फिलअप करून घेतो. त्याच्यानंतर तिची हिस्ट्री घेतल्या जाते. हिस्ट्रीमध्ये आपल्याला कळतं की नेमकं महिलेला काय प्रॉब्लेम आहेत. जर महिलेला घरून येताना आधीच जर मारहाण झाली असेल तर तिच्या डोळ्यातनं किंवा तिचा जे भावना असतात त्याच्यामधनं कळतं की ह्या महिलेला काय गरज आहे. जर इमिडिएटली जर तिला हॉस्पिटलची गरज आहे तर मग आपण वैद्यकीय, आपलं वैद्यकीय म्हणून एक पद आहे जे पॅरामेडिकल म्हणून काम करते, तिला आपण इन्फॉर्म करतो की सगळ्यात पहिले हिचं बी पी शुगर नॉर्मल जी आहे ते आपण इथं अवेलेबल करून देतो, चेक करतो.
आता काही महिला अशा असतात की त्यांना मिस्टरांनी मारहाण केलेली असते, मग कुणाला जखम झालेली असते किंवा कुणाला अंगावरती अशी वळ वगैरे आले असते, तर मग आपल्या ऑफिसमध्ये त्यांच्यासाठी फर्स्ट एड बॉक्स वगैरे आहे. आणि जर आपल्याकडं म्हणजे काही नसेलच एवढं तर आपल्या इथेच हॉस्पिटलमध्ये जाऊन तिचं प्राथमिक उपचार करतो थोडक्यात.
त्याच्यानंतर आपण डिसाईड करतो, म्हणजे मी डिसाईड करतो की तिला लीगल मदत हवी की काउन्सलिंग. मोस्टली आपण सगळ्याच केसेसना काउन्सलिंग दिलं जातं, कारण का त्या अ- अशी परिस्थिती असते की महिलांचं कोणीच ऐकलं जात नाही घरामध्ये, त्यामुळे तिला मन मोकळं करायचं असतं. तर आम्ही सगळ्यात पहिला प्रत्येक केसेसला हे काउन्सलिंग दिलेलंच जातं.
सखी वन स्टॉप सेंटरमध्ये सर्वात प्रथम गरज असेल तर ती काउन्सिलरची आहे, समुपदेशनाची. कारण त्या महिलेला समजून घेणारा, तिचं आपलंसं जर कोण असेल सखी, तर ते समुदे समुपदेशक असेल. आज आम्ही सखी वन स्टॉप सेंटरमध्ये काम मी करते तेव्हा आमच्या केंद्र प्रशासक जेव्हा तिची पहिल्यांदा तिला समोर जातात तेव्हा तिची थोडीशी माहिती ती सांगते, तिथंपर्यंतच त्या स्टॉप करतात. त्यांना लक्षात येतं हिला काउन्सिलिंगची गरज आहे. आणि जेव्हा ती तक्रार अर्जामध्ये कसं असतं, देऊ का नको, हे मी मुद्दे मांडू का नको, मग ती नॉर्मल तक्रार घेऊन येते, म्हणजे ती फु जास्त त्या तक्रार अर्जामध्ये मांडत नाही. पण जेव्हा काउन्सिलरची भूमिका असते की माझी, की मी तिला बोलतं करते, बोलतं करता करता ती ज्या ज्या पॉईंट मला जेव्हा सांगत असते तेव्हा मला वाटतं की ह्या पॉईंटला आपण भर द्यायला पाहिजे.
तिच्याकडूनच आपण लिखित घेऊन त्या अनुषंगाने आपण आपली पुढची प्रोसेस ओ ए सीमध्ये करतो. तिच्या मताविरुद्ध आपण एकही प्र कोणत्याही प्रकारचं आपण काम करत नाही.
जी काही माझ्याकडे तिनं जे विश्वासानं सांगितलेले असते ती पूर्णतः गोपनीयता बाळगली जाते ना की मी केंद्र प्रशासकांना पण डिस्कस पूर्णतः करत नाही. कधी करते, जेव्हा आमची टीम बसते, ह्या केसमध्ये आपण पुढं काय काम करायचं आहे, तर असे असे पॉईंट आलेत, मी वकिलांना आणि केंद्र प्रशासकांशी डिस्कस करते आणि त्याच्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न करते.
फॉर्म भरून घेतल्यानंतर लगेच आपण गैरअर्जदार म्हणजे हिंसा करणारे जे व्यक्ती आहेत त्यांना आपण फोन करतो, लगेच फोन करतो आणि इमिडिएटली ज्या दिवशी फॉर्म भरून घेतो त्याच दिवशी आपण त्याला बोलवून घेतो. गैरअर्जदार जर आला तर मग त्यांच्या दोघांचे पण आपण काउन्सिलिंग सेशन लावतो. जर गैरअर्जदार नाही आला, आम्ही वकील मा मॅडम मार्फत नोटीस काढतो, मग त्याला मग कोर्टात त्याला प्रेझेंट राहावं लागते.
जिथे काउन्सिलिंगने प्रश्न संपत नाहीत मग पुढे त्या महिलांसाठी काय सगळे लीगल रिकोर्सेस उपलब्ध आहेत, कोर्टात तुम्ही जर जाणार असाल तर कुठल्या कायद्याखाली, कुठल्या कलमाखाली तुम्ही काय केस दाखल करू शकता, त्याच्यात पोलिसांकडनं आपण काय मदत घेऊ शकतो, तर ह्या सगळ्या अनुषंगाने त्यांचं प्रायमरीली त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना गायडन्स देणं हे काम माझं प्रायमरी लेवलला असतं. तर मी इथनं त्यांना सगळे लीगल गायडन्स देऊन आपण पुढे काय काय करू शकतो हे सगळं डिस्कस करून मी स्वतः ती केस घेऊन जिल्हा व सत्र न्यायालय आहे तिथे मी या केसला सोबत घेऊन जाते.
आपल्याकडे जे निवासी महिला येतात ते आपण दोन ते पाच दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या ऑफिसमध्ये त्या म्हणजे निवासासाठी ठेवतो. मग त्या पाच दिवसामध्ये आपण त्यांना रोजची आंघोळ म्हणजे त्यांचं स्वतःचं आवरणं, स्वच्छता वगैरे, त्याच्यानंतर त्यांना सकाळचे नाश्ता आपण वेळेवर दिला की नाही ते बघणं, आणि त्याच्यानंतर दुपारचं जेवण आणि संध्याकाळी चहा आणि रात्रीचं जेवण, असं आपलं शेड्यूल आहे त्यांच्यासाठीचं.
कसलं की म्हणजे नाही का, मी केसेस बघते, परत प्रवासितांना जेवण देते, ते महिला येतात त्यांना म्हणजे खूप गरज असते आपली, त्याच्यामुळं मला जेवण करून द्यायला त्यांना खूप आवडतं.
रेप झाल्यानंतर जी केस आली तर तिला पहिल्यांदा आपण काय करतो की ती ही गोष्टच तिच्या मनातनं पहिला काढण्याचा प्रयत्न करतो. मग तिलाही वाटतं की वाटत असतं की अरे मी ही खूप मोठी चूक केली आणि माझ्यावर हा प्रसंग झालेला आहे, म्हणजे मीच कुठंतरी दोषी आहे वगैरे. पहिला त्यातून आपण तिला काढण्याचा प्रयत्न करतो, तुला काही झालेलं नाही आहे, हा ज्यांनी केला आहे तो दोषी आहे.
क्रिटिकल जर केस असेल, जसं की खूप ती महिला घरातनं निघूच शकत नाही आहे आणि ती फोन करत आहे आणि मदत कुठनंच मिळत नाही, अशा वेळेस जर आमची केंद्र प्रशासकची तिचा जर ऑर्डर असेल तर मग मला विजिट करावं लागतं. एक केस अशी होती, एक बंगाली थोडाफार समजत होता आणि छत्तीसगडी थोडाफार समजत होता. मग विचारलं की तुला कुठल्या भाषा कुठल्या येते, तेव्हा ती म्हटली की बंगाली. मग मी मॅडम तिला बंगालीमध्ये मी कन्व्हर्सेशन केलं, बंगालीमध्ये मी बोलली, तर ती जिल्ह्यातले जे पोलीस स्टेशन अंतर्गत येत असते गावात ती डिटेल्स काढली, मग तिथल्या पोलिसांना कॉर्डिनेट करून मग ती केस आम्ही पश्चिम बंगालला रेफर केले.
बालविवाहाची जेव्हा केस आम्ही बालविवाह रोखतो आणि बालविवाह रोखल्यानंतर त्यांना बोलवून आपण सेंटरवर घेतो, म्हणजे पोलिसांच्या मदतीनं रोखला जातो तो. आणि इथं बोलवून घेतल्यानंतर त्यांचं दोन्ही लोकांचं काउन्सिलिंग केलं जातं. त्यांना माहीत नाही आहे की लहान वयात लग्न का रोखतं सरकार, का नाही, अजून ते अज्ञान आहेत. मग त्यावेळी आम्ही सांगण्याचा हाही प्रयत्न करतो की आज त्या महिलेच्या शरीराची वाढ झालेली नाही आहे, तर तेही त्यांना ती कल्पना देतो, मुलीच्या आईवडिलांना समजावून सांगतो. मग त्या सांगितल्यानंतर त्यांना ते समजलं जातं. तो पाठपुरावा वर्षभर राहतोच, म्हणजे तिच्या आठ आता ह्या दोन वर्षात तर असे झालेले आहेत, सुरुवातीला जे आलेले, आता अठरा कंप्लीट झाले, त्या मुली आलेल्या आहेत आमच्याकडं, म्हणजे आता त्या सज्ञान झालेल्या आहेत.
महिला इथंपर्यंत पोहोचण्यासाठी मेन जो सोर्स आहे, आपण अवेअरनेस प्रोग्राम खूप घेतो. तळागाळातील ज्या महिला असतात तिथंपर्यंत आपण पोहोचतो, तिथं जनजागृतीचे कार्यक्रम घेतो.
आपण मध्यंतरी काही कॉलेजेसच्या माध्यमातून, फॉर एक्झाम्पल काही मुलं आपल्याकडे आली होती, आपण त्यांच्यासोबत एक छोटंसं पथनाट्यासारखं तयार करून ते आपण रेल्वे स्टेशनला, वाकडेवाडीच्या बसस्टँडला, स्वारगेटच्या बसस्टँडला, जिथे गर्दीची ठिकाणं आहेत अशा ठिकाणी ही पथनाट्य सादर करून आपली योजना त्यां लोकांपर्यंत कशी पोहोचू शकेल त्या संदर्भात आपण हे केलं होतं.
अवेअरनेस करताना एक जे फील आलं की लोकांना, अरे अजून लोक अज्ञान आहेत, त्यांना कायदेविषयक माहीत नाही, मग आपल्या महिलांना माहीत नाही की सरकार त्यांच्यासाठी मदतीसाठी आहे. त्यामुळे खूप छान वाटलं की अरे असं असं मी समूहामध्ये जाऊन मी मला सांगणं, त्या महिलांची मी मैत्रीण झाले आणि त्या महिला मला ऑपरेट झाल्या, त्यातून आमच्याकडे केसेस भरपूर आल्या.
एक विश्वास आहे महिलांचा, दोन्ही गोष्टीत तो आहे. म्हणजे आपण जेव्हा असं कोणाला समोरच्याला पटकन म्हणून जातो ना, तुला कोर्टात बघून घेईल, तेव्हा खरं तर ते आनंद देणारं असतं की अजूनही यांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास आहे. पण त्यांना तो विश्वास आहे की यांच्याकडे आला ना तर न्याय भेटणार आपल्याला.
प्रत्येक स्त्रीच्या काही काही इच्छा थोड्या थोड्या असतात. मग त्यावेळी मी तिला काढते, तुला काय काय आवडतं, तुला काय काय येतं. मग ती सांगते, मी ब्लाऊज शिवते मॅडम छान, मी शिवण क्लास माझा झालेला आहे. त्यावेळी मग आम्ही आमच्या संस्था, आमच्या ज्या आमच्या परिचित संस्था आहेत तर त्याच्यामध्ये कोर्सेस भरपूर घेतले जातात. अशा केसेस कितीतरी तशा त्यांना माहीत नाही, आज त्या ब्लाऊज शिवणाचं वगैरे व्यवसाय चांगल्या पद्धतीने करतात.
त्यामुळं खूप साऱ्या महिला ज्यांना आपण काउन्सिलिंग थ्रू किंवा सगळ्या गोष्टीमुळं तर त्या महिला स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आता.
मला सखी वन स्टॉप सेंटरमध्येच कायम काम करावं असं वाटतंय, कारण खूप छान ऑफिस आहे, आमचं काम पण छान आहे आणि विशेष म्हणजे आमची टीम पण खूप छान आहे.
मोस्ट टाईम जो आमचा असतो तो सखी वन स्टॉप सेंटरमध्ये असतो. त्यामुळं आम्ही ॲज अ परिवार म्हणूनच इथं वावरतो.
कुठली केस असेल, सगळंच असेल, आनंदी वातावरण असतं. चहा सकाळचा आमचा असतो आणि चहा टी टाईमलाच आम्ही रात आधीच्या केसेस आणि आज काय डिस्कस करणार आहे असं एकत्र करत असतो.
मॅडम, जे महिला इथे येतात ना, पहिल्या दिवशी बिलकुल थांबत नाही, ऐकूनच घेत नाही. खूप आम्ही असं कधी कधी ना गेट लावलेलं असतं लॉकमध्ये, कधी कधी महिला पडून पण जातात, दिवसभर शोधतो पहिल्या दिवशी एक्सपिरियन्स. दुसऱ्या दिवशी सेशन होते, तिसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी अक्षरशः त्या महिलांच्या डोळ्यात पाणी येतं.
आणि जाताना किंवा ती केस सक्सेस झाल्यानंतर जे तिच्या म्हणजे चेहऱ्यावरचं हास्य असतं, त्याला वाटतं यार आपण आपण हे करू शकतो, म्हणजे ते एक समाधान वेगळं असतं.
ह्या प्रिमायसेसमध्ये मी ॲज अ केस वर्कर म्हणून काम करते. किती लोकांच्या समस्या असे आहेत की ती सॉल्व्ह केले जाते आणि त्यांचे संसार वाचते, याचे मला खूप प्राऊड ऑफ you वाटते मॅडम, खूप जास्त.
मला असं अगदी प्रामाणिकपणे वाटतं की हे जे असे सगळे सेंटर्स आहेत हे लवकरात लवकर बंद व्हावेत, यांची गरजच पडू नये असा एक एक काय म्हणतात ना निर्भेळ दृष्टिकोन असलेला समाज आपण निर्माण करण्यासाठी सगळ्यांनी खरं तर एकत्र येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुम्हाला गरज पडू नये, गरज पडली तर आम्हाला संपर्क करा. तुम्हाला नाही, ज्यांना कोणाला गरज असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा आणि आपण तिला त्या सगळ्या हिंसेच्या एका सर्कलमधनं बाहेर काढू शकत असू. हिंसा ही कधीच फक्त शारीरिक हिंसा नसते, मानसिक हिंसाचार, शाब्दिक, आर्थिक सगळे हिंसाचार तितकेच हादरवून टाकणारे असतात. त्यामुळे तसं कुणालाही आयुष्यभर ते सगळं सहन करत जगण्याची वेळ येऊ नये यासाठी आम्ही इथे आहोत आणि आम्ही सगळ्या तुमच्या मैत्रिणी आहोत, सखी आहोत. आम्हाला तुमची मदत करण्याची संधी द्या.
या सेंटरचा मुख्य हेतू म्हणजे त्यांचे प्रश्न सोडवण्याबरोबरच सर्व गोष्टींची त्यांना माहिती करून देणं आणि त्यांना सर्व बाजूने सक्षम करणं हा आहे.